काय काढलं? चला चला.
अमोल, अमोल, ऑडिओ चालू केलाय का?
एकतर आधीही त्यांनी खूप काम केलेलं आहे आणि त्याचबरोबर दिल्लीत ते अनेक वर्ष त्यांनी अतिशय उत्तम काम केलेलं आहे.
तुझ्याकडे हे घे. हे घे. एक.
त्याच्यामुळे दिल्लीचा अनुभव, पुण्याचा आधीचा अनुभव, आता पुन्हा आमच्या त्यांच्याकडून खूप अपेक्षा आहेत, कारण का एक अतिशय अनुभवी अधिकारी आणि एक माणसांच्यातला, सर्वसामान्य माणसातला एक अधिकारी म्हणून त्याच्याकडे आम्ही सगळे पाहतो. त्याच्यामुळे आमच्या खूप अपेक्षा आहेत. आणि पहिलाच मुद्दा जो आम्ही सगळ्यांनी, म्हणजे बापूंचा आणि सगळ्यांचाच आग्रह होता की आम्ही क्वार्टरली लिस्ट केली होती, त्याच्यात पहिला आमचा मागणी या सरकारकडे आणि PMC कडे की आसावरी जगदाळे ची नोकरी आता पहलगामच्या इश्यूला जवळपास किती 6 किंवा 7 आठवडे व्हायला आले आता, आणि हे झाल्यानंतर आम्ही सगळ्यांनीच मागणी एकत्रपणे केली होती की आसावरी आणि त्यांच्या सगळ्याच जे 26 लोकांना आपण गमावलं त्या आतंकवादी एवढ्या मोठ्या हल्ल्यामध्ये, त्यांच्या प्रत्येकाला नोकरी, सहकार्य, आधार हे सरकारने, आपण एक समाज म्हणून सगळ्यांनी त्यांच्याबरोबर राहिलं पाहिजे.
दाखव ना मला. भारी आहे. ऑडिओचं कसं? नाही नाही, ते घ्या आता. असं तुम्ही खबरदारी घेतली हा संपला की दुसरा, हा दुसरा दुसरा. हे जवळ उचलण्यापेक्षा.
आणि या पार्श्वभूमीवर आसावरीला नोकरी मिळावी आणि प्रत्येक कुटुंबाला मदत मिळावी ही भावना सगळ्यांचीच होती. माननीय मुख्यमंत्र्यांचे मनपूर्वक आभार मानते की त्यांनी हा निर्णयही घेतला, आमची मागणीला होकार दिला आणि ते त्यांनी सहकार्याची भूमिका. पण त्यानंतर माननीय शिंदे साहेबही आसावरीच्या घरी जाऊन आले, जगदाळे कुटुंबाला त्यांनीही खूप आधार दिला. पण आमचं एवढंच म्हणणं आहे की काम केलं सगळं, पण अंमलबजावणी कधी होणार? त्यामुळे आसावरीची नोकरी ही मुंबईतच असावी, कारण पुण्यातच असावी, कारण का ती एकुलती एक तिची आई जात आहे, तिची आई आता एकटीच आहे आणि तिला पुन्हा म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये PMC मध्ये आसावरीला आणि ती अतिशय उच्च शिक्षित मुलगी आहे, कर्तृत्ववान मुलगी आहे, याच्यात काही वादच नाही. अशा कर्तृत्ववान उच्च शिक्षित आपल्या या लेकीला पुन्हा म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये maharashtra सरकारने जो शब्द दिलाय तो पाळावा आणि लवकरात लवकर तिला आणि सगळ्या 26 कुटुंबाच्या जो शब्द सरकारने दिला होता तो पूर्ण करावा, याची आठवण करून देण्यासाठी आम्ही आलोय. त्यानंतर गंगाधामला जो काल ऍक्सिडेंट झाला, अशी अनेक चौक आहेत जिथे रिपेअर किंवा ऍक्सिडेंट वाढत चालले, त्याची नोंद तातडीने घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर महत्वाचा विषय की उशिरा झालाच आहे, पण प्रभाग आता होतील असं तुमच्या सगळ्यांच्या चॅनल आणि वर्तमानपत्रात व्हावं. जे प्रभाग आहेत ते पारदर्शकपणे आणि स्टँडर्ड फॉर्म्युलानी राहावे, या कुणाच्या इमॅजिनेशन मधून होऊ नये. ते एक फॉर्म्युला असावा आणि तो फॉर्म्युला संपूर्ण राज्याला लागू असावा आणि तो पारदर्शक असावा. त्यानंतर आता अर्थातच पाऊस वाढणारच आहे, त्यामुळे पाण्याची परिस्थिती आणि जे वाडे धोकादायक आहेत अशा अनेक बिल्डिंग आणि वाडे pune असेल, मुंबई असेल, अशा शहरांमध्ये फ्लॅग केले जातात. त्याचा काय ते खाली केले आहेत का लोकांच्या सुरक्षिततेसाठी काय करताय सरकार, आणखीन काय ऍक्सिडेंट व्हायची कृपा करून वाट बघू नका. त्यानंतर काल होमी भाभा हॉस्पिटलमध्ये जे मटर्निटी होम आहे त्याच्यात काल मी गेले होते, बिल्डिंग तयार आहे पण इम्प्लिमेंटेशन नाही, याच्यात जातीने सरकारने लक्ष घालणं गरजेचं आहे. त्यानंतर खडकवासल्यामध्ये डॅममध्ये त्यामध्ये वाढणारं प्रदूषण याची दरवेळीच आम्ही आलो की ह्याच्यावर आम्ही मागणी करतो की ह्याच्यात लक्ष घाला. आणि हे इथे नाही, इरिगेशन डिपार्टमेंटलाही सांगितलेलं आहे, maharashtra सरकारला सांगितलं आहे, PMC, MMRDA सगळ्यांची अनेक वेळा आमचा पाठपुरावा सारखा चालू आहे. ते आणि त्याच्या आजूबाजूचा होणारा ट्रॅफिक, दर रविवारी पुणेकर हा खडकवासल्याला गेला तर 2-2 तास ट्रॅफिकमध्ये अडकत असतो. म्हणजे पाण्याची क्वालिटी पण आणि तिथल्या ट्रॅफिक या दोन्हीचा विषय गांभीर्याने घ्यावा. त्यानंतर 32 गावाचा टॅक्स हा एक गमतीशीर विषय आहे, कारण लोकसभा आली तेव्हा टॅक्स माफ झाला, मग विधानसभा आली तेव्हा पण टॅक्स माफ झाला, आता परत तो टॅक्स इम्प्लिमेंट होणार असं सरकारकडून ऐकायला मिळतंय, वर्तमानपत्रात वाचायला मिळतंय. म्हणजे मग इलेक्शन आलं तर एक न्याय आणि इलेक्शन संपलं, हे लोक जिंकले की दुसरा न्याय, असं नाही चालत. हा देश कोणाच्या मनमानीने आणि इलेक्शनच्या मूडनी चालत नाही, हा देश संविधानाने चालतो, नियम कायद्याने चालतो. त्याच्यामुळे 32 गावांचा हा टॅक्सचा विषय हा आता कुठलीही सुविधा त्यांना दिलेली नाही, त्याच्यामुळे कसला टॅक्स आहे सरकार. त्यामुळे हे सगळे विषय आणि याचबरोबर आणि एक अतिशय महत्वाचा विषय म्हणजे सुरक्षितता. तुम्ही बघताय, रस्ता असू दे, रेल्वे असू दे किंवा विमान सेवा असू दे, हे सरकार सातत्याने म्हणत असते इन्फ्रास्ट्रक्चर आम्ही इम्प्रूव्ह करतो. मान्य करते मी, अच्छे को अच्छा बोलना चाहिए. इन्फ्रास्ट्रक्चर इम्प्रूव्ह झाले का तो झाले, रस्ते चांगले झाले झाले, पण ऍक्सिडेंट्स वाढलेत का? हो वाढले. पुण्यामध्ये अतिशय छान टर्मिनल झाला, मलाही आनंद वाटला. जरी आमचं सरकार नसलं, विरोधात असलं तरी अच्छे को अच्छा बोललो, इतका आनंद वाटला. टर्मिनल नवीन एक्सटेन्शन झालं आणि नंतर ते तुंबलं. म्हणजे it was shocking की एक नवीन कोरा टर्मिनल होतं आणि त्याच्यात इतकं पाणी येतं की ते सगळं टर्मिनलचा सगळा तो सगळं उद्ध्वस्त होऊन जातं. असं कसं होतं? ह्याची इन्क्वायरी झाली पाहिजे. आणि त्याचबरोबर रेल्वेचा ऍक्सिडेंट मी बघितलं परवा काय झालं, काल पडलेलं विमान. म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर तुम्ही सुधारता एकीकडे, पण त्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये लाखो लोक जर जाणार असतील तर आत्मचिंतन आपण केलं पाहिजे त्या इन्फ्रास्ट्रक्चरचं आणि त्या सेफ्टी क्वालिटीचं. सुरक्षिततेचा विचार कोण घेणार आणि जबाबदारी कोण घेणार? या सगळ्याची जबाबदारी सरकारनी कुठेतरी नैतिकता दाखवली पाहिजे. आणि सगळ्या public ट्रान्सपोर्ट सिस्टम, मग विमान असू दे, रेल्वे असू दे किंवा रस्ता असू दे, ह्या सुरक्षिततेबद्दल अतिशय गांभीर्याने घेतलं पाहिजे. आणि एक मंत्री ते गांभीर्याने घेत आहेत हे मी आवर्जून सांगू इच्छिते, कारण मी गडकरी साहेबांकडे अनेक वेळा विषय मांडलाय. गडकरी साहेबांनी मला शब्द दिलाय आणि ते नेहमी सुरक्षिततेच्या बाबतीत अतिशय संवेदनशील असतात. ते स्वतः मंत्री म्हणून म्हणतात की तुम्ही पार्लमेंटमध्ये मागणी करा, मी उत्तर देईन सुरक्षिततेवर आणि आपण सगळे मिळून सुरक्षिततामध्ये लक्ष घालू. आणि त्यांनी प्रत्येक खासदार आमदाराला टार्गेट दिलंय की तुम्ही तुमच्या मतदारसंघात हे सुरक्षिततेचं काम करा. त्याचा पाठपुरावा मी स्वतः अनेक वेळा करते, पण राज्यामध्ये नाही देशामध्ये त्या मीटिंग घेतल्या जात नाही. त्यामुळे दुर्दैव आहे की एकीकडे इन्फ्रास्ट्रक्चरचं इतकं कौतुक केलं जातं आणि दुसरीकडे डेव्हलपमेंट, अर्बनायझेशन या सगळ्याबद्दल बोललं जातं, पण बेसिक सेफ्टी नसेल, मग पाण्यामध्ये असेल किंवा आज जे ऍक्सिडेंट्स होत आहेत त्याच्यातली वाढ असेल, पोल्युशन असेल, या सगळ्या गोष्टी आता परत म्हणे covid वाढत चाललंय, याचा आढावा कोण घेतंय का नाही या राज्यामध्ये? अतिशय गंभीर आव्हान आहे या राज्याच्या समोर आणि देशासमोर आज आहे.
ताई, काल जी दुर्घटना घडली त्या दुर्घटनेमध्ये ट्रेन झालेल्याबद्दल राज ठाकरेंनी सुद्धा काही शंका ज्या आहेत त्या उपस्थित केलेल्या आहेत. अनेक वर्षांपासून हा प्रश्न आहे की उड्डाण संदर्भातले जे तांत्रिक चाचण्या आहेत ते होतात की नाही, त्या संदर्भात तुम्ही काही स्पेशल मागणी करताय का?
नाही, मला असं वाटतं की आजच त्याचा ब्लॅक बॉक्स मिळालेला आहे, ते तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर मी सकाळी पाहिलं. मला वाटतं त्या रिपोर्टची वाट बघावी, म्हणून मी पण कालपासून शांतता आहे, काहीच त्याच्यावर एवढ्यासाठीच बोलले नाही, फक्त श्रद्धांजली अर्पण केली. कारण का रिपोर्टची वाट आपण बघणं गरजेचं आहे. रिपोर्ट आल्यानंतर आणि या पार्लमेंट सेशनमध्ये जसं पहलगामवर डिस्कशन होईल तसं या रेल्वेची दुर्घटना, आणि या ड्रीम लायनरची दुर्घटना, सिव्हिल एव्हिएशनवर आम्ही डिटेल चर्चा आम्ही मागतो.
मात्र संजय राऊत असं म्हणाले की या सरकारला दुर्घटना टाळता येत नाही. तुम्हालाही असंच वाटतं? मग मुंबईतलं रेल्वेचं प्रकरण असेल.
नाही, आता तर सेफ्टी या सरकारचं प्रायोरिटीच नाहीये ना. सुरक्षितता यांचं प्राधान्यच नाही. आता पुण्यामध्ये एवढा मोठं टर्मिनल आलं, मी स्वतः त्याचं कौतुक करते, पण जर पहिल्या पेज थोडासा पाऊस पडला आणि तिथे पूर्ण पूर आल्यासारखं झालं होतं, असं कसं होतं मला सांगा. याचा अर्थ यांनी वॉटर प्लॉगिंगचा काय प्लॅनिंगच केलं नाही. किंवा जे नाले करोडो रुपये, किती तुमच्या पुण्यामध्ये माहिती आहे बा, किती करोड रुपये खर्च केले नाले सफाईवर, मग नाले सफाईचे पैसे गेले कुठे? 450 कोटी रुपये. आता नाले सफाई जर झाली असेल मग हे पाणी तुंबलंच कसं? मग पुण्याचा एअरपोर्ट जो एवढा सुंदर आणि नवीन केला आहे त्याच्यात एवढं पाणी आलंच कुठून? मग वॉटर फ्लो का होत नाहीये? आणि हे सगळीकडेच होत आहे. अहो तुम्ही जरा कोंढव्याला जाऊन बघा, थोडासा पाऊस पडला नाही की त्या कोंढव्याला काय परिस्थिती होती, मग सारखंच कसं पाणी तुंबतं? मुंबईत होतं, पुण्यात होतं, सगळ्या मोठ्या नाशिकला होतं, आपल्या नागपूरला होतं, सगळीकडेच आजकाल व्हायला लागलं, संभाजीनगर. त्याच्यामुळे अर्बनायझेशनचं एवढा उदो उदो आणि कौतुक करतंय सरकार, त्याच्यात सेफ्टी आणि सायंटिफिक अँगल आहे का नाही याचा रिपोर्ट मागण्याची वेळ आलेली आहे.
ताई, ताई, सारसबाग, ताई.
प्लेन सुरक्षित राहत नाहीये. आजही पंजाबमध्ये एका हेलिकॉप्टरचं इमर्जन्सी लँडिंग झालं. काल हरिभाऊ बागडे यांचा पण हेलिकॉप्टरचं इमर्जन्सी लँडिंग झालं विमानतळामध्ये. काल संभाजीनगरमध्ये दिल्लीवरून आलेली फ्लाईट जी संभाजीनगरला उतरणार होती ती भरकटली आणि ती नाशिकमध्ये उतरली.
भरकटली
विमान.
त्याचं नेव्हिगेशन चाललं, नेव्हिगेशन नाही चाललं त्या प्लेनचं.
अशा घटना सगळ्या घडतायत.
कुठली होती फ्लाईट?
दिल्लीवरूनच.
दिल्लीतून संभाजीनगर
कोणाची होती?
नाही नाही, वो public
नाही नाही, कॅरियर कुठला होता?
कंपनी
कंपनी कंपनी नाही सांगितलं, प्रवासी विमान होतं आणि नाशिकला गेलं.
माहिती, पण प्रवासी ते नाशिकला उतरलं. तर अशा घटना सातत्याने घडतायत, तर काय
नेव्हिगेशन.
मला असं वाटतं पूर्ण सिव्हिल एव्हिएशन मंत्रालयाने गेल्या 10 वर्षाचा व्हाईट पेपर काढणं गरजेचं आहे.
नेमकं केलं पाहिजे?
लोक सुरक्षित आहे आणि हे जाहिराती करतात की साधा माणूस कमी पैशात जातोय, स्वस्तामध्ये जातोय. अहो स्वस्त जाईल पण जीव धोक्यात घेऊन जाणं उपयोग काय? जर विमानात बसलेला माणूस घरीच परत येणार नसेल तर त्या डिस्काउंटचं काय करणार आम्ही?
ताई, सारसबाग एक दिवसासाठी नागरिकांसाठी बंद केलं होतं आणि खासदारांच्या म्हणण्याप्रमाणे जे बरोबर आहे का चूक आहे हे सब बघत नाहीत महानगरपालिका. तर हे ह्याच्यावर तुम्हाला काय म्हणायचं आहे का? सारसबाग एक दिवसासाठी बंद केलं होतं.
ते बंद करण्याचं कारण काय?
मुस्लिम बाशी ईद होती मुस्लिम धर्मियांची, त्याला
हां
बकरीदच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे बाशी.
काय बाशी ईद होती त्याला.
हां, ईदच्या दुसऱ्या दिवशी
नाही, पण बागेचा आणि नाही नाही, पण बागेचा आणि त्योहारांचा संबंध काय?
एका खासदाराचं पत्र आहे. हां, ते आता
त्यांचं म्हणणं असं आहे की मॅडम, त्या ठिकाणी दुसऱ्या दिवशी बासीच्या दिवशी अनेक मुस्लिम त्या ठिकाणी येतात, डबे घेऊन येतात, त्याच्यामध्ये ते मांसाहार घेऊन येतात, तिथे खातात, ती जागा तळ्याची आहे, त्यामुळे एक दिवस बंद ठेवा असं त्यांनी महापालिकेला पत्र लिहिलं होतं आणि त्यानुसार बंद ठेवली देखील होती सारं.
ते नागरिकांचा अधिकार जो आहे बेसिक, त्याच्यावर हा गदा आहे मॅडम.
अरे मला सांगितलं असतं तर मी गेले असते ना उघडायला गार्डन. नाही, म्हणजे मला आश्चर्य वाटतंय, मला त्यांच्याकडून खूप जास्त अपेक्षा होत्या, कारण का हा देश कुणाच्या मनमर्जीने चालत नाही, हा देश संविधानाने चालतो. आणि जेवढा देश माझा आहे तेवढाच तुमचा आहे, तुमचा आहे, तुमच्या कॅमेरामनचा आहे, तुमच्या रिपोर्टरचा आहे. दुर्दैव आहे हे झालं असेल तर, आणि मी पुढच्या वर्षी खबरदारी घेईन.
ताई, गेल्या काही वर्षांपासून ट्रेंड असा दिसतोय कमी वेळात जास्त पाऊस पडण्याचा. मागच्या वर्षी पण आपण सेम बघितलं. पालिकेकडनं रस्त्यांच्या बाबतचा कुठली ठोस भूमिका घेतली जात नाही. म्हणजे बापूंच्या अगदी मतदारसंघात पण अनेक रस्ते खड्डे पडलेले होते. तात्पुरती डागडुजी होते, मात्र पाऊस आला की ते परत सगळं डांबर निघून जातं. आपण काही बोललात त्या संदर्भात?
त्याची पूर्ण म्हणजे पाण्याची चर्चा झाली आज, म्हणजे नाले सफाईचं काय त्यांनी आढावा घेतलाय का, रस्त्यात सारखे खड्डे कसे पडतात, त्या तीनच्या म्हणजे प्री मान्सून ज्या ज्या गोष्टी करायला पाहिजेत त्या केल्या आहेत का नाही एक शहर म्हणून, याची चर्चा झाली. आणि आता पालखी पण येणार आहे, म्हणजे पालखी तयारीसाठी काय काय त्यांनी केलेलं आहे त्या सगळ्याची चर्चा आजच्या
होय.
या पुण्यातच संजय शिरसाट
ठीक.
ओके.
असं म्हणाले की उद्धव ठाकरेंनी भेटावं म्हणून मीही जाईन. जसं अजित पवार शरद पवार यांची सातत्याने भेट होते, तर अशा भेट होण्यामध्ये गैर काय असं एक विधान त्यांनी केलेलं आहे.
एका सशक्त लोकशाहीमध्ये चर्चा ही झालीच पाहिजे. आपला तो वैचारिक विरोधक आहे, तो शत्रू नाही, हेच तर आम्ही बोलत आलो. आणि माझं वैयक्तिक मत आहे की अहो ही maharashtra ची संस्कृती आहे, वैचारिक मतभेद हे असलेच पाहिजेत, कारण काही लोकशाही आहे, पण म्हणून तो शत्रू होत नाही आपला. आणि हेच तर कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचे संस्कार आहेत आमच्या सगळ्यांना. आणि मी तर सगळ्याच पक्षाच्या सगळ्याच लोकांशी बोलते, आणि डायलॉग बंद करणं ह्याला लोकशाही म्हणतच नाही ना. लोकशाही म्हणजे डायलॉग ठेवणे, जरी टोकाची मतभेद असली तर मतभेद असणं आणि त्याच्यावर चर्चा होणं ह्याला सशक्त लोकशाही म्हणतात.
शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी बच्चू कडूंचा आता काय असणार आहे असं.